बाब्या, हे Babdya.
काय म्हण बाबा?
बबी.
बाबा.
हे राजा.
काय?
बोप ना बाळा.
बरं नाही.
नको झोपवायला काय, तुझं अवघडच झालं रे. तू मनासारखंच करायला पाहिजे का? तू म्हणशील त्यावेळेस झोपणार. हा हा.
हा बरं, हा ना, हा ना, ते बघ, ते बघ.
ह्याचे नाटकच वेगळे असते तर.
काय चिकुंदन काही नाणी पकड की नाणी पकड, नाणी पकड.
सर बरं, झोप नाही आली का Babdya? तुला झोप नाही आली? हा?
आली.
नाही?
मामाच्या पुढे झोपायचे.
अरे पण जरा लवकर झोप की. हा.
तो म्हणे नानी करतो म्हणा लाल करून घेतो.
Babdya. ए हिरो.
मामाकडनं प्रेम घेतोय म्हणा मी.
ते म्हणेन तर. तू काय राजा आहे का?
हा.
बाबू राजा आहे. ब्राउनी, ये इथे चल. गोळ्या खाऊन आलाय का तू? गोळ्या खाल्ल्यात का? हा Babdya?
जेवायला पोतभर.
गोळ्या खाल्ल्या? ए ए राजा, Babdya.
किती झोप आली.
कसली झोप आली न काय नाटक वगैरे, शेपटी आली होती, हे बघ.
अग डोळे बघा, डोळे.
होय.
तो भोपा.
नाटकं करते.
बुंगनला भोपाली माझी सुंदरी पोट. झोप आली का? भोपा गैया गैया बाळाला माझ्या.
2 मिनटं, 1 मिनटं, हात काढ 1 मिनटं. हे Babdya, तू झोपणार आहे का नाही? झोप नाही आली तुला? हे हिरो.
आली ना.
झोप आली का?
आली की हो.
साऱ्या जागेवरती कब्जा करून घेतो राव तू, काहीतरी वाटू दे तुला. हा.
कब्जा करतो. मला असं करते डोळे.
रोज तुझे लाड केले पाहिजे का? अरे झोपायच्या अगोदर लाड केले पाहिजे तुझे? बबी, लाड केले पाहिजे का तुझे Babdya?
केलं पाहिजे.
अयो, आणि मगच झोपणार ना तू? हे काय बोलतो न काय थापाड्या, हुशार असतं पोरगे. बरं झोप चल आता गपचूप. तो बघ झोप म्हणल्यावर कसं झोपलंय लांब. तू हे बघ, तू माशासारखं झोपलंय. तू मासा आहे का? मासा आहे तू? कोणता मासा आहे तू? शार्क, पांढरा मासा?
नाही नाही, देव मासा.
देव मासा? ए देव मासा, <laughs> काय नखरे करतात काय.
आणि तू हे पण आहे ना Babdya, पांढरी मगर. पण मला तर तू मांजरच वाटतो भाऊ. तू मांजर आहेस ना Babdya? ऐ मांजर आहेस का? नाही मग कोण आहे तू?
नाही.
पोरग आहे का?
हा.
ओ my God, हुजो बरोबर पोरग आहे रे बाबा, जे पोरग हुशार आहे.
हा म्हणतो ग माझे भुंग, माझे भुंग भुंग बाळ माझे. हा म्हणतो ग माझे भुंग बाळ. पोंग आहे हा आमचे पोंग आहे. बरं हाय पोंग.
आणि आईने झोपी लावलं तर झोपतो ना तू? हम्म? लाड केला तर आईने बब्या? ए रो, आईने लाड केला तर झोपतो ना? ए अयो बरोबर, ठीक आहे ठीक आहे, झोप.
बरं नाही, बरं नाही. झोप झोप झोपा.
बरं झोप आता, झोपा.
गोंजी करते चल झोप.
त्याला झोपी लाव, लाव झोपी.
भुंग माझे शन्ना छन्न काय छंगाबडे मला छंगा, छंगाबडे मला छंगा.
ब्राउनी कुठे? ब्राउनी, ब्राउनी कुठे? ब्राउनी इकडे चल,
हो भुंगल्या बाण्याचे छंग.
चल बस ब्राउनी इथं, चल झोप, झोप इथं Babdya शेजारी झोप, चल झोप इथं.
शंगाबडे मला शंगा, शंगाबडे मला चंगा. हो झोपत मामा काय करते ना मग झोपायची.
काय अवघड परिस्थिती हो यांची. ब्राउनी
कसं पोरवानी झोपले का?
काय करू त्या Babdyaचं, काय नाटकी करतोय, बोलायला पाहिजे नुसतं थापाड्या.
थापाडे म्हणते काय तुला? तू थापाले आहेस का? नाही ना, माझे पोडगे म्हणा, मी चुंदड पोडगे मामाचे चुंदड. हां
आईचं सुंदर पोरग आहे का तू? होय रे Babdya, सुंदर पोरग आहे आईचं, हुशार पोरग आहे का आईचं?
हाय ना, चुंदड पोडगे ना मामाचे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चालेल. बरं झोप, ठीक आहे झोपा. ब्राउनी आली बघ आता, झोपा दोघं जण आता इथं. हा झोप झोप झोप, काही विषय नाही, झोप तू झोप झोप.
शंभू कुठे?
शंभू तिकडे झोपलाय, झोपा.
Babdyaला राग आलाय.
कसला राग आलाय? हा ब्राउनी चाटती, त्याला झोप आली. कसली झोप आली बघ ना, 2 मिनिटात उठून.
दात काढून हसते का?
काय माहिती. झोप आता गपचूप.
हा असं करते, असं.
हे <laughs> ते शिफ्टी काय बंद होत नाही.